मित्रांनो, संध्याकाळचे आठ वाजले आणि आमच्या इथं शेड बनवायचं काम चालू आहे बघा. माऊली बसला इकडे बघा. केव्हाच तो या पाईपांवर खेळू राहिलाय.
हा, सानू आली होती.
सानू कुठे गेली?
घरी गेली.
आणि तनू
तनू ये घरी.
घरीच आहे का?
ती बसली बाळाला घेऊन नकलीच.
बाळाला घेऊन बसली.
हा, नकलीचं बाळ आहे.
बर, तर आपली थार त्या तिकडे लावली बघा ती. त्याच्यानंतर ती वॅगनार त्या तिकडे लावली रस्त्यावर. आणि त्याच्यानंतर पत्रे या इथं वावरामध्ये ठेवलेले. हे बघा, हे संध्याकाळचं असं वातावरण आहे या ठिकाणी. हे बघा, हा व्ह्यू बघा पूर्ण. तर संध्याकाळी चार वाजता लाईट आली तेव्हा ही कमान टाकली. अबे ही ही कैची टाकली अशी. त्याच्यानंतर हे कारागीर आहे, तिघ जण आहे. राहुल, राहुलचं आडनाव काय? वाघचौरे. राहुल वाघचौरे हे कारागीर आहे. यांच्या जोडीला चारोस्कर आहे का?
हा, सिद्धार्थ
चारोस्कर. काय नाव आहे? सिद्धार्थ चारोस्कर. आणि एक कुठे गेला तो?
मुकेश अंबानी.
तर हे तिघ कारागीर आहे या ठिकाणी. चाललंय आपलं फिटिंग करायचं. तर एक, दोन, हे बघा हा तिसरा पाईप, म्हणजे हा पाईप फिट केला, तिकडचा फिट केला, त्याच्यानंतर हा फिट करायचं काम चालू आहे या ठिकाणी. हे बघा, ही कमान टाकली. तर या ठिकाणी पत्रे टाकायचे आपल्याला, दहा पत्रे टाकायचे सोळा फुटी. आणि हे सगळे पाईप आहे या ठिकाणी ठेवलेले. कलर दिला, सकाळपासून आलेले होते आणि दिवसभर काय लाईट नव्हती, तर कलरिंगचं काम केलं सगळं. हे पाईप उभे केले. आता हे बघा, हे पाईप फिट करायचं काम चालू आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर या मशिनरी वगैरे इकडे ठेवल्या आहे. शिड्या आणल्या आम्ही, तिथले सगळे झाडं काढले. या बघा इकडे ठेवल्या या सगळ्या कोंड्या. सारखे फोनवर बोलत राहते.
कोण मी?
हा,
शाबाश.
काम कमी, फोनवर जे बोलणंच जास्त राहतं.
तर पटापट काम होत, नाही तर काम होती नाही.
हा, असं सारखे घरून फोन येते यांना. तर हे बघा, आता या ठिकाणी ती प्लेट होती, ती प्लेट या पाईपला जॉईंट केली. त्यानंतर स्क्रू टाकायचं काम चालू आहे, अँकर बोल्ट फिट करायचं काम चालू आहे. आणि कारागीर यांचं दुसरीकडे पण काम चालू होतं दिवसभर.
कंप्लीट होईल पत्रे उद्या होतील.
नाही, पत्रे बी आजच सर्व. तुमची तार उन्हात आहे ना, तर मग ती परत सावलीत येऊन जाईल ना.
काय करतोय?
काय नाही.
तर तिकडे ना गहू गव्हाचं मशीन आलंय बघा रात्रीचं. आणि रात्रीचे गहू तिकडं साफ केलेले. तर आपल्या हे दोन गाड्या एकदम रस्त्यावर आहे, कारण हा रस्ता आहे ना एकदम सिंगल रस्ता आहे. बरं, तरी या रस या बाजूचं जे वावर आहे तिथं ऊस होता तो काढलाय, म्हणून आपल्याला या दोन गाड्या या ठिकाणी लावता आल्या. तर हे बघा, कमीत कमी पत्रे फिटिंग करायला अजून तीन तास लागणार आहे या ठिकाणी. पण आज कारागिरी हे काम फायनल करणारच आहे आणि उद्यापासून आपल्या ज्या दोन्ही पण गाड्या आहे ह्या सगळ्या सावलीत लावणार आहे. त्याच्यानंतर राहुलची पण गाडी या ठिकाणाहून काढली ब्रेझा, कारण की हे सिमेंट पत्रे ते जर कधी पडले तर गाडीचं नुकसान होईल, त्याच्यामुळं ती गाडी या ठिकाणाहून काढायला लावली.